विशो विशो, पाणी दे पाणी.
म्युन्सिपाल्टीला सांग.
हा काय?
ॲ काय ॲ, पाण्याची लाईन कट करायला आले होते लोक आज. पाण्याचं बिल थकलंय, भरलंस तू? भरलंस का पाण्याचं बिल? भरलंस का नाही भरलंस?
ऍक्च्युली सॉरी, विसरलो म्हणजे मी. Sorry sorry
Sorry sorry sorry म्हटलं की झालं सगळं. विसरलं की विसरलं की झालं, मग मला सगळं.
Sorry नाही यार.
चल तो बॅगेतला ब्रेड दे,
काय
ब्रेड दे.
कसला ब्रेड? आता प्लीज हा, असं म्हणू नकोस की ब्रेड आणायला सांगितला होता. ब्रेड बीड काही सांगितलं नव्हता, प्लीज.
हो कांगावा करतोस अंशू तू, किती खोटं बोलतोस.
काय
आत्ता व्हॉट्सअपवर मी तुला मेसेज केला होता, त्यामुळे तू रिप्लाय दिलास, वर त्याच्यावर जोकही हाणलास, सिंगल ब्रेड आणू का डबल ब्रेड आणू, आणि स्वतःच हसलास.
नाही, सॉरी, विसरलो ऍक्च्युली मी.
सॉरी म्हटलं की झालं, सॉरी म्हणायचं आणि मोकळा व्हायचं.
अगं नाही खरं
तुला ना सॉरी या शब्दाची किंमतच माहिती नाही खरंच.
नाही.
सतत सगळं अति झालंय तुझं खरंच ना. दर दुसऱ्या वाक्याला सॉरी येतं, सॉरी म्हटलं की झालं, पुन्हा जैसे ते चुका पुन्हा त्याच, पुन्हा वागायचं तसंच. मला ना कंटाळा आले या संसाराचा. आणि तुझं सॉरी या शब्दाचा ना I am fed up खरंच. मला I am tired of it. Don't touch me, don't touch me, don't touch me please. मला खरंच कंटाळा आलाय.
अगं खरंच सॉरी यार,
ते भय परत सॉरी. हा खिरापतीसारखा वाटतोस तू सॉरी या शब्द.
असं नाही. अरे नाही, ओके, तुला असं वाटतं ना मला सॉरी या शब्दाची किंमत नाहीये?
नाहीच आहे, वाटत नाही आणि आहे तसंच आहे.
हा म्हणजे हो हो, तू म्हणतेस तसं.
तुला अजिबात किंमत नाहीये सॉरी या शब्दाची.
ठीक आहे, यापुढे सॉरी या शब्दाची किंमत तू ठरव बस.
म्हणजे ए हे
म्हणजे यापुढे मी सॉरी म्हटलं की त्या सॉरीच्या बदल्यात मी तुला पैसे देईन.
माज नाही रे, लाज वाटली पाहिजे, कळलं ना?
नाही नाही तसं नाही,
हा पैशाचा माज तुम्हाला नको दाखवू, लाज वाटली पाहिजे.
नाही पैसे
कुठल्याही गोष्टीत आपली मदत नाही याची लाज वाटली पाहिजे, कळलं ना?
अगं नाही, माज माज नाहीच आहे, म्हणजे मला किंमत कळू दे ना असं म्हणतोय मी.
कसला माज दाखवतोस तू पैशाचा?
म्हणजे मी पैसे दिले की मला किंमत कळेल की सॉरी या शब्दाची किती किंमत आहे.
कसली किंमत?
म्हणजे मलाही कळेल की मी किती वेळा सॉरी म्हणतो, काय करतो ते.
हे नक्की आहे तुझं?
हां हो,
नक्की आहे? अच्छा, म्हणजे सॉरी म्हटलंस की तुम्हाला पैसे देणार आहेस, ठीक आहे.
येस.
मग तुझ्या सॉरीची किंमत दहा रुपये.
किती? दहा. अंशुमन विचाराची बायको आहेस, शंभर रुपये देईन.
काय?
प्रत्येक सॉरी मागे शंभर रुपये देईन.
आ मोठा जागीरदार शंभर रुपये देणार.
नाही
गप रे, एवढा माज बरा नव्हे.
नाही माझ नाही, माज करत नाही, खरंच सांगतो, शंभर रुपये देईन.
बघा हेडर आहे, एका सॉरीला रुपये शंभर, हातात नोट, डन.
येस. अरे देऊन टाकले.
बर ओके.
खुश.
विशू.
लाडात नको येऊ आता तू, गप बस.
विशू.
लाडात नको येऊ.
अगं असं नाही, गंमत आहे आज, गंमत.
काहीतरी करतो. काय गंमत काय?
पगार झालाय पगार.
अय्या,
हे घ्या पगाराचे चाळीस हजार रुपये.
Yes, thank you.
आणि ते फक्त पाच हजार ना मी जरा सुट्टे मला माझ्या खर्चासाठी ठेव.
अरे पण अंशू तू एक मिनिट, हा ऐक ना, मला काय म्हणायचंय, या महिन्यात मी तुला साठ हजार मागितले होते.
ए, मी ऐक ना, हे मला पाहिजेत म्हणून घ्या. कशाला?
अरे असं काय करतो, बांगड्या बनवायला टाकल्यात ना, सोनाराला द्यायचे, उरलेले पैसे द्यायचे नाहीत का?
सॉरी, खरंच विसरलो मी. प्लीज.
शंभर रुपये काढ.
कसं
सॉरी म्हणालास ना आता.
लगेच हिशेब सुरू, सावकारासारखी बसली एकदम तू.
म्हणजे अरे म्हणजे सॉरी लगेच
क्या बात है, काय हरकत नाही. अरे ये उसमें क्या ले चाल शंभर काय.
सॉरी. आणि इकडे
ये ना. आणि
आवरा पटापटा.
हो हो हो
हे काय जेवला नाहीस?
जेवलो ना.
मग डबा तसाच?
अरे सॉरी, सांगायला विसरलो. ऍक्च्युली काय झालं, बॉस म्हणाला दुपारी चल जेवायला जाऊया, मी गेलो पटकन. मग
तुला काय वाटतं का रे, सकाळी उठून मी डबा बनवते ना, तसाच कसा आणतोस रे डबा घरी? तुला काहीच कसं वाटत नाही अंशू?
नाही ऍक्च्युली सॉरी, चुकलो मी. राग रागव नकोस. ए शंभर घे ना. अरे उसमें क्या, घे ना ग, घे ना ग.
हे
वर एक्स्ट्रा शंभर घे प्लीज, प्लीज एक्स्ट्रा शंभर घे प्लीज, चिडू नकोस बस.
काही कसं वाटत नाही, कसं चिडू नको रे, असं कसं लाईटली घेतो सगळं तू, काहीच कसं वाटत नाही तुला.
नाही
वाटेल तसं वागत. हे बघ, बूट कसं पडलेत बघ, कसे कुठे ठेवतात बूट, कुठे ठेवतात? एक एक मिनिट, सॉरी म्हण आणि मग जा.
सॉरी
काय काय शंभर रुपये
सॉरी. अरे शंभर
कसं रे सांग काम्यासारखं फक्त बूटच उचलले, ते सॉक्स कोण उचलणार, धुवायला कोण टाकणार? एक गोष्ट धड नाही कधी.
हो ना बाबा, सॉरी.
एक मिनिट,
हा काय
सॉरी म्हणाला आता शंभर रुपये
ते म्हणजे तुझं म्हणजे ना, क्या बात आहे, दोन मिनिटात पाचशे रुपये कमवले तू.
आहे म्हणजे आहे,
हा क्या बात आहे, क्या बात आहे.
म्हणजे तुला कळणार पण नाही तू आपल्या बायकोला कित्येक वेळा सॉरी म्हटलंयस ते. गपरा तू, गप बस, तू फार गृहीत धरू नकोस रे बायकोला, नको बोलस माझ्याशी.
आज काय करते
सतत गृहीत धरायचं बायकांना बास. किती झालेत कळतायत ना?
सातशे रुपये. पण एक सांगतो तुला, यापुढे मी चुकणारच नाही ना, टेन्शनच नाही.
ठीक आहे ना, बघू. ओके, नको चुकूस, ऑल the best.
हो.
अंशू, अरे या महिन्याच्या सतरा तारखेला काय होतं?
कधी?
या महिन्याच्या सतरा तारखेला काय होतं? अंशू, या महिन्याच्या सतरा तारखेला काय होतं? या महिन्याच्या सतरा तारखेला काय होतं?
सॉरी शंभर घे, पण मला माहिती नव्हतं काय काय मला मला माहिती, खरंच खरंच माहिती नाही मी.
या महिन्याच्या सतरा तारखेला बुधवार होता.
काय फालतू की रे हे तू मुद्दाम केलंस ना?
तू का घाबरला?
मी मी का नाही,
तू घाबरलास का? सॉरी म्हणून का कशाला म्हटलास ना? आता गेला गेला चान्स गेला. सॉरी म्हटलं की पैसे आले. बरं, एकोणीस तारखेला काय होतं?
काय नव्हतं, काय नव्हतं एकोणीस तारखेला. सतरा तारखेला बुधवार होता, एकोणीस तारखेला शुक्रवार, बस विषय संपला.
एकोणीस तारखेला सुलभाताईचा वाढदिवस होता आणि तिला तू विश केलेलं नाहीस याही वर्षी. हा? तिचाच फोन मला आला की अंशुनी मला फोन का नाही केला?
अरे सॉरी, खरंच सॉरी, विसरलो मी.
दोनशे रुपये दे.
दोनशे कसले?
म्हणजे काय, जितक्या वेळा सॉरी तितक्या वेळा सॉरी. आत्ता एका वाक्यात म्हटलं सॉरी यार, खरंच सॉरी. दे.
हा घे दोनशे घे, मी देतोय ना, तुझी नाटकं वाढत चालली आता.
नाटकं काय, रूल सो रूल, कळलं ना?
हा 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 आता मी सॉरी म्हणणारच नाही, सॉरी म्हणणारच नाही मी आता.
काय काय आत्ता या वाक्यात सॉरी म्हणालास तू. दे शंभर रुपये दे.
असं मी कितीतरी वेळा सॉरी म्हणेन ना.
परत सॉरी म्हणालास, दे शंभर रुपये दे.
हे तुझं आते होत्या ए जमा झालं का? हे काय काय रुल तर रूल नाही देणार.
अरे रूल तर रूल, नाही देणार? ठीक आहे, मग एका कागदावर लिहून दे की बाबा माझ्या बायकोला शंभर रुपये देण्याची ऐपत माझी नाही.
ए ऐपतीच काढू नकोस प्लीज. हे घे दोनशे रुपये ना, हे घे दोनशे रुपये घे, चाल. हा कळलं ना? आणि यापुढे मी म्हणणारच नाही.
काय काय
काय काय काय काय काय
काय काय काय काय काय सांग ना, काय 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 काय
काय काय काय काय काय काय तू तुला काय वाटलं? तू काय विचारशील मी लगेच? तू काय विचारशील मी लगेच?
काय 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 सांग ना, काय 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 काय
तू काय विचारशील मी लगेच सॉरी म्हणेन?
बोलला सॉरी सॉरी बोलला. द्या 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 शंभर रुपये द्या.
माती खातोय नुसतं. घ्या घ्या शंभर रुपये घ्या. ए पण एक एक सेकंड, इथे बस, इथे बस, इथे बस.
हा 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 बोल.
आता आपण रूल करूया.
कसला रूल? एक मिनिट, आता रूल नाही.
जु जु नाही नाही एक सेकंड एक सेकंड. जुनं कुठलं काढायचं नाही, जुन्याचा काही संबंध नाहीये. याच्या पुढे जर मी काय म्हटलं ते ते काय म्हटलं ना तर मी तुला देईन पैसे, सांगतो मी आधीच. हे काय प्रत्येक वेळा तू पैसे घेतेस.
बरं ठीक आहे, ओके, तू म्हणशील तसं.
बरोबर चल, मला झोपायचं वाईट नुसतं.
ओ ओ हो हो अरे ते कपडे बघ कसे, बघ कसे, बघ कसे.
जा लगेच डोक्याला ताप झाला.
खरं तर या कृतीवर तू सॉरी म्हणायला पाहिजे.
हा गप्प चल आता, वैताग नुसता. फोन घे ना. वैताग. हॅलो,
अ जमदाडे का जमदाडे,
सॉरी रॉंग नंबर.
अ तुम्ही तुमच्या बायकोला शंभर रुपये द्या.
शंभर रुपये तुम्हाला कसं माहिती?
मागे बघ वेड्या, मीच आहे.
अरे कुठल्या लेवलला चाललीस तू शंभर रुपयासाठी?
सॉरी सॉरी म्हटलं शंभर रुपये दे.
अरे सगळी फालतूगिरी आहे.
नाही फालतूगिरी काय रे, सॉरी म्हटलं शंभर रुपये द्यायचे, द्यायचे म्हणजे द्यायचे, द्यायचे. हळूहळू खिसा रिकामा होणार आहे, रस्त्यावर कटोरा घेशील बघ, लक्षात घे, इतक्या वेळा सॉरी म्हणतोयस.
हा बस चल मोठी. हा बस बस चल, वैताग नुसता.
ए शाणे चाल, मला माहिती आहे तुझा आहे. कुठे आहेस तू? ए बाहेर बाहेर ये, बाहेर ये. तुझी नाटकं बाद झाली आता. एक फोन. Hello hello हा,
Hello, how dare you, you are talking to your boss like this?
नाही सर, नाही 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 sorry sir, sorry, actually sorry sir, actually sorry sir.
तुम्ही माझ्याशी असं बोलताय? हा, या
मला वाटलं आमची ही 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 आहे
ही कोण?
माझी बायको.
माझा आवाज बायकी आहे?
नाही नाही तसं तसं नाही, तस तस तसं नाही ॲक्च्युली.
हा आवाज बायकी आहे माझा?
नाही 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 ऐका ना, sorry sir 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 तुम्ही कशाला फोन केलेला?
मला सांगा, Choughule and Chougule handsome brothers याची फाईल गेली?
सर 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 कुठली फाईल म्हणाल तुम्ही?
Choughule and Chougule handsome brothers. ए काय केलं तुम्ही आता?
नाही नाही फोन नको सर. ॲक्च्युली ॲक्च्युली ते म्हणजे काय काय नाही, मी आता चेक करतो ना sir.
गेली का file? It's too late now.
हां हां
Say sorry, say sorry right now.
Rosso
Rosso Rosso म्हणालात तुम्ही? एकतर कामं करत नाहीत तुम्ही ऑफिसची, वर रोसो म्हणता, अपमान करता माझा. Say sorry right now.
Sora Sora
Sorrow, say sorry.
sorry sorry extremely sorry.
हा ठीक आहे. वहिनीना माझा नमस्कार सांगा. वहिनीना सांगा सातशे रुपये झाले, तीनशे रुपये पाठवून द्या मला.
तू ह्या पैशासाठी चारशे पाचशे त्या बॉसशी संगनमत केलंस आणि तो भिकारनट तीनशे रुपयासाठी ह्या लेवलला उतरला. हा, अरे काय चाललंय, काय चाललंय?
काय नाही, जे आहे ते आहे. Rule is rule, everything is fair in love and war.
हा
So शंभर रुपये लागलेले आहे. चला सातशे रुपये काढा,
नंबर लागली, घे सातशे रुपये घे, सातशे रुपये घे.
काढा काढा सातशे रुपये काढा. एक हळूहळू पैसे ते
हा ठीक आहे, तीन.
सात सात नोटा, चटा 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 चटा.
This is ridiculous.
के गे
Sorry, fumble पडलाय
सॉरी, पैसे पैसे, सॉरी. नाही आपल्याला बोलता येत इंग्लिश तर नाही बोलायचं ना, कशाला हट्टहास.
माझा. इंग्लिशचं काय काढू नकोस प्लीज प्लीज.
ए प्लीज बोला, शंभर रुपये दे.
वर ठरवलं होतं, सॉरी वर ठरवलं होतं.
सॉरी बोलला. I got you. शंभर रुपये दे, दे दे, शंभर रुपये द्यावे लागतील.
देणार ना, जा, देणार नाही.
Rule is rule Anju, this is not fair.
दहा रुपयात पटवत होती, दहा रुपये मस्त होते, मी माती खाली शंभर रुपयाची उगाच.
चला चला, मला काय वाटतं माहितीये का, तू पाचशे रुपये ऍडव्हान्स मला देऊनच ठेव, कारण तू ज्या स्पीडने सॉरी म्हणतोयस ना त्या स्पीडने तुझा गदा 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 खिसा रिकामा होणार आहे.
हा
येस, मी तुला पाच टक्के व्याजाने पैसे देऊ शकते माहितीये.
नवऱ्याला पाच टक्के देणार तू? कुठल्या लेवल चाललीस तू? अरे मी कुठं होतो, कुठपर्यंत आलो, मी तुला पैसे देतो, नाटकं करतो मला पुढे त्याच्यावर बोलतोस तू मला, त्याच्यावर बोलतोस तू, ह्याला करते काय? बाजूच नाटक, मला द्यायचं पैसे पैसे आता.
हो, hold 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 hold. Anshu, अरे काही वाक्य कळलं नाही, फास्ट झालो.
हा नाही सॉरी सर, मी परत घेतो.
नाही ते सॉरी जाऊ दे, शंभर रुपये दे तिला.
अरे किती लोक इन्व्हॉल्व आहे त्याच्यामध्ये. डायरेक्टर स्क्रीनच्या मागे उभं राहून मला सॉरी म्हणायला लावतोय. अरे हा निर्माता पन्नास रुपयासाठी कुठल्या लेवलला उतरला तुम्ही?
सॉरी, शंभर रुपये दे. वा वा, शंभर रुपये दे.
हे शंभर परत देणार नाही आता, परत देणार नाही बाकीचा पैसा. जा जा, देणार नाही मी, देणार नाही, जा आता कॅन्सल सगळं, जा.
ओके ओके ठीक आहे, नक्की देणार नाही? ठरलंय कॅन्सल तुझा रूल. ओके, तुझा फोन माझ्या हातात आहे.
हा मग
ही ऑफिस प्राजक्ता कोण? ही किंजल कोण? कोण आहे ही किंजल? अंशू, अंशू ही किंजल कोण?
एक सेकंड, हा चेकबुक
प्राजक्ता कोण? मला पटकन सांग अंशू कोण?
ब्लँक चेक घे. ऐक ना, ऐक ना, दोन मिनिटं, ह्याच्यावर मी सही करतो. मोबाईलच्या बँकेत सांगतो, ऐक ना, दोन मिनिटं घे ना, ऐक ना, आता मोबाईल मोबाईलचं ऐक ना.
आता नाही, आता नाही, आता नाही.